नमस्कार. सेवा सामाजिक विकास संस्थेच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व मित्रांचं मी सागर डुबल हार्दिक स्वागत करतो. आपण panchayat raj या विषयाची लेक्चर मालिका सुरू केलेली आहे. ठीक आहे, तर त्या सिरीजमधलं आपलं पहिलं लेक्चर आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची उत्क्रांती. ओके, आता स्थानिक स्वराज्य संस्था ह्याच्यावरती polity मध्येच प्रश्न येतो परीक्षेला, पण प्रश्न येणारा जो प्रश्न असतो तर तो खूप सोप्या कॅटेगरीमध्ये असतो आणि बरोबर येण्याची शक्यता त्याची खूप जास्त असते. तर आपल्या कंटेंटमध्ये जेवढा पार्ट दिला तेवढा पार्ट जर तुम्ही व्यवस्थित केला तरी सुद्धा तुमचे पंचायत राजवरती येणारे जे काही प्रश्न आहेत तर ते व्यवस्थित सुटून जातील. ठीक आहे, तर आपण सुरू करतोय. पहिला चॅप्टर आहे आपला स्थानिक स्वशासनाची उत्क्रांती. तर आता बघा, भारतात स्थापन झालेली पहिली मनपा, पहिली मनपा होती मद्रास आणि ही मद्रास मनपा स्थापन झालेली सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर भारतामध्ये पहिला म्युनिसिपल ऍक्ट जो आहे तो पहिला म्युनिसिपल ऍक्ट झालेला आहे बंगालमध्ये, तो झालेला आहे अठराशे बेचाळीस मध्ये. ठीक आहे, पहिला म्युनिसिपल ऍक्ट बंगालमध्ये अठराशे बेचाळीस मध्ये. त्याच्यानंतर बघा, आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव मांडणारा पहिला व्हायसरॉय, तर तो पहिला व्हायसरॉय आहे लॉर्ड मेयो. ठीक आहे, आणि त्यांनी हा ठराव मांडलेला होता अठराशे सत्तर मध्ये. लॉर्ड मेयोने अठराशे सत्तर मध्ये मांडला होता. आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव म्हणजे काय, तर अं, जे काही आर्थिक केंद्रीकरण झालं होतं केंद्र आणि राज्याकडं, तर त्यांच्यातले काही आर्थिक अधिकार ते काय करणार होते, स्थानिक स्वराज्य संस्थांना देणार होते. ओके, तर त्याला म्हणायचं काय, आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव. तो मेयोनी मांडला होता. हा प्रश्न खूप जास्त महत्वाचा आहे. त्याच्यानंतर बघा, हे तिन्ही पण पॉईंट खूप महत्वाचे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा मंजूर करणारा पहिला व्हायसरॉय तो होता लॉर्ड रिपन, आणि लॉर्ड रिपन हा कायदा मंजूर केला होता अठराशे ब्याऐंशी मध्ये. ठीक आहे, आणि म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक हे लॉर्ड रिपनला मानलं जातं. ठीक आहे, पुढे बघा, पुढे आहे रॉयल विकेंद्रीकरण कमिशन. ओके, हे पोलीस भरतीच्या दृष्टीने एवढे इम्पॉर्टंट नाहीये रॉयल विकेंद्रीकरण कमिशन, तरी पण फक्त वर्ष लक्षात ठेवायच्यावरती प्रश्न आलेला आहे. एकोणीसशे सात ला ते नेमलेलं होतं आणि त्याचे अध्यक्ष होते लॉर्ड हॉबहाऊस. लॉर्ड हॉबहाऊस. आपल्याला ही इन्फॉर्मेशन खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ओके, स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा मंजूर करणारा रिपन ब्याऐंशी ला कायदा केला आणि म्हणून त्याला स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणतात. ठीक आहे, आता बाकी याच्यामध्ये कुठलीही गोष्ट लक्षात ठेवू नका, बाकी हे काही इम्पॉर्टंट नाहीये, पोलीस भरतीच्या दृष्टीने काही इम्पॉर्टंट नाहीये. तर काय जे इम्पॉर्टंट आहे ते आपण इथे घेऊयात. तर हे बघा, स्वातंत्र्योत्तर काळातील स्थानिक शासनाचा विकास. तर घटनेमध्ये स्थानिक शासन हा विषय राज्य सूचीमध्ये समाविष्ट केलेला आहे. राज्य सूचीमध्ये तीन विषय येतात, केंद्र सूची, राज्य सॉरी सूच्या, घटनेच्या सूच्यांमध्ये तीन सूच्या आहेत परिशिष्ट सात मध्ये, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची.
तर त्यापैकी राज्य सूचीमध्ये स्थानिक स्वराज्य शासन व्यवस्था दिलेली आहे. ठीक आहे. तर ग्रामीण भागाच्या विकासासाठी एकोणीसशे बावन्न मध्ये एक समुदाय विकास कार्यक्रम सुरू केलेला होता. ओके, हे आपण स्थानिक शासनाच्या अगोदर कुठल्या गोष्टी घडलेल्या त्याच्याबद्दल बघतोय. मग एकोणीसशे त्रेपन्न मध्ये त्याला सपोर्टिव्ह अजून एक कार्यक्रम सुरू केला, त्याचं नाव होतं एनईपी, म्हणजे नॅशनल एक्सपान्शन प्रोग्राम, राष्ट्रीय विस्तार योजना. आणि ह्या दोन्ही योजनांचा रिझल्ट काय, तर त्याचा निकाल लागला. निकाल लागला म्हणजे काय, तर दोन्ही योजना अपयशी ठरल्या. ठीक आहे. मग ह्या योजनांच्या अपयशाची कारणमीमांसा करण्यासाठी एक समिती नेमली, त्या समितीचं नाव होतं बलवंतराय मेहता समिती. नियुक्त करण्यात आली होती सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न रोजी. ठीक आहे. एक फक्त डोक्यात घ्या की बलवंतराय मेहता समिती ही पंचायत राजची शिफारस करण्यासाठी स्थापन केलेली नव्हती. ठीक आहे. तर ह्या ज्या दोन योजना आहेत सीडीपी आणि एनईपी, ह्या दोन योजनांच्या अपयशाची कारणमीमांसा करण्यासाठी बलवंतराय मेहता समिती अपॉइंट केलेली होती. कधी? सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न रोजी. आणि या समितीच्या शिफारशीने मग सर्वप्रथम ग्रामराज्य स्थापन झालं कुठे, तर नागौर जिल्हा राजस्थान इथं. नागौर जिल्हा राजस्थान. तर ते स्थापन झालं दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी. ठीक आहे. हे हे फॅक्ट खूप जास्त महत्वाचे आहे. ठीक आहे. नागौर येथं सगळ्यात पहिल्यांदा ग्रामराज्य स्थापन झालेलं आहे. नागौर आहे, नागौर जिल्हा आहे राजस्थानमध्ये. ठीक आहे. आणि ते स्थापन झालं कधी बघा, गांधी जयंती दिवशी दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठला. आणि ह्या ग्रामराज्याचं उद्घाटन केलेलं होतं पंडित जवाहरलाल नेहरू यांनी, पंडित नेहरूंनी केलेले उद्घाटन. ठीक आहे. <clears throat> खऱ्या अर्थानं ग्रामराज्य कधी स्थापन झालं हे खूप महत्वाचं आहे. खऱ्या अर्थानं ग्रामराज्य कधी स्थापन झालं, तर ते झालंय त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार एकोणीसशे ब्याण्णवला. लक्षात ठेवा, ग्रामराज्य किंवा पंचायत राजला, मग ते ग्रामीण असू दे किंवा शहरी असू दे, ह्या पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्यासाठी अं, घटनादुरुस्ती करण्यात आलेली आहे. संसदेने घटनादुरुस्ती केली. त्या दोन घटनादुरुस्ती इम्पॉर्टंट आहेत, त्र्याहत्तरावी घटनादुरुस्ती आणि चौऱ्याहत्तरावी घटनादुरुस्ती. त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार ग्रामीण panchayat raj आलं आणि चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनुसार शहरी panchayat raj आलेला आहे. कधी? एकोणीसशे ब्याण्णव मध्ये. हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ओके, तर हा एवढा छोटा चॅप्टर आहे. ठीक आहे. तर या चॅप्टर मधल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या बघून घ्या, गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत त्याच्यामधल्या. ठीक आहे. याच्यानंतर आपण पुढचा चॅप्टर सुरू करतोय. ओके, आता आपला पुढचा चॅप्टर आहे बघा, त्या चॅप्टरचं नाव आहे panchayat raj संबंधी समित्या. तर हा चॅप्टर मात्र खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. पहिल्या चॅप्टर मधल्या काही सिलेक्टिव्ह गोष्टीच महत्वाच्या होत्या, मात्र या चॅप्टर मधल्या बऱ्याच गोष्टी आपल्यासाठी महत्वाच्या आहेत. ठीक आहे. जेवढ्या गोष्टी आवश्यक आहेत तेवढ्याच गोष्टी आपण इथे घेणार आहोत. ठीक आहे. परीक्षेच्या दृष्टीने जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढं. तर बघा, पहिली समिती सगळ्यात महत्वाची ती म्हणजे बलवंतराय मेहता समिती.
ठीक आहे. आता बलवंतराय मेहता समिती आपण पहिल्या चॅप्टरमध्ये पण बघितलेली की कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम होता, जो समुदाय विकास योजना, त्याच्या अंमलबजावणीमध्ये अधिक कार्यक्षमता आणण्यासाठी उपाययोजना सुचवणे याच्यासाठी ही समिती स्थापन केलेली. कधी? सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न रोजी. अध्यक्ष होते बलवंतराय मेहता आणि बलवंतराय मेहता हे गुजरातचे सीएम होते तेव्हा. ठीक आहे, सॉरी माजी मुख्यमंत्री होते गुजरात राज्याचे. ठीक आहे. या समितीमध्ये तीन लोक होते, मात्र पाठ करू नका. अहवाल दिलेला आहे त्यांनी सत्तावीस जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न रोजी आणि मग एनडीसीने तो जानेवारी एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये स्वीकारलेला आहे. आता सगळ्यात महत्वाचं काय विचारलं जाऊ शकतं पोलीस भरतीच्या एक्झाम मध्ये, तर <clears throat> panchayat raj व्यवस्था जे बलवंतराय मेहतांना सुचवली होती ती किती स्तरीय होती? तर ती तीन स्तरीय होती. ओके, कुठले तीन स्तर? तर एक गाव स्तर होता, एक मधला स्तर होता, तिसरा होता जिल्हा स्तर. आणि जिल्हा स्तरावर त्यांनी जिल्हा परिषदेची शिफारस केलेली होती आणि ह्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून त्यांनी शिफारस केली होती जिल्हाधिकाऱ्याची. ठीक आहे. जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असावा असं बलवंतराय मेहता समितीने सुचवलेलं होतं, लक्षात घ्या. मात्र महाराष्ट्रामध्ये तशी पद्धत नाहीये. ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा जिल्हा परिषदेच्या सदस्यांमार्फत निवडला जातो. मात्र बलवंतराय मेहतांनी पदसिद्ध अध्यक्ष सांगितलं होतं कुणाला? जिल्हाधिकाऱ्याला. ठीक आहे. पंचायत समितीचं अंदाजपत्रक मंजूर करायची जबाबदारी त्यांनी जिल्हा परिषदेकडे दिली होती आणि झेडपी आणि panchayat raj यांच्या दरम्यान, सॉरी पंचायत ग्रामपंचायत, झेडपी आणि ग्रामपंचायत यांच्या दरम्यान त्यांनी मधला स्तर सुचवला होता पंचायत समिती. ठीक आहे. मग ह्या ग्रामपंचायत ही जी पंचायत समिती आहे ह्या पंचायत समितीचं गठन त्यांनी सुचवलं होतं की ते ग्रामपंचायतीद्वारा अप्रत्यक्ष पद्धतीनं केलं जावं. मात्र ग्रामपंचायतीचं जे गठन आहे <clears throat> ते मात्र गावातल्या प्रौढ व्यक्तींद्वारे प्रत्यक्ष मतदान पद्धतीनं गाव पातळीवरतीच केलं जावं अशी त्यांनी शिफारस केलेली होती. ठीक आहे. एवढं ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. आणि दोन किंवा अधिक ग्रामपंचायतीची मिळून त्यांनी सुचवलेली होती न्यायपंचायत. ठीक आहे. दोन किंवा अधिक ग्रामपंचायतीने एकत्र येऊन न्यायपंचायत स्थापन करायला सांगितलेली. आणि ग्रामपंचायतीचा विकास सचिव जो आहे तर तो ग्रामसेवक असावा असं सुचवलेलं होतं. एवढ्याच गोष्टी याच्यामध्ये महत्वाच्या आहेत, तेवढ्याच फक्त पाठ करा, याच्या व्यतिरिक्त जास्त पाठ करण्याची आवश्यकता नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर येते व्ही टी कृष्णमाचारी समिती. V T Krishnamachari V T Krishnamachari एकोणीसशे साठ ला, ज्या वर्षी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्याच वर्षी कृष्णमाचारी कमिटी आलेली आणि त्यांनी आपला अहवाल दिला होता एकोणीसशे बासष्ट मध्ये, सिक्स्टी टू ला दिलेला आहे. आता यांनी शिफारशी काय केलेल्या आहेत, तर यांनी सुद्धा व्ही टी कृष्णमाचारी समितीने सुद्धा त्रिस्तरीय panchayat raj व्यवस्था सांगितलेली होती. मात्र त्यांनी नियोजनाचा जो घटक आहे तर तो विकास गट असावा, म्हणजे मधला जो गट आहे तर त्याला नियोजनाचा घटक मानावा अशी शिफारस केली. बलवंतराय मेहता समितीने जिल्हा परिषदेला विकासाचा एकक असावं असं सुचवलेलं होतं. ह्यांनी मधल्या गटाला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर लखतमाल जैन समिती. जैन समिती आलेली एकोणीसशे सहासष्ट मध्ये आणि त्यांनी आपला रिपोर्ट दिलेला आहे फेब्रुवारी एकोणीसशे सदुसष्ट मध्ये. ठीक आहे. तर ते ह्यांनी काय महत्वाची शिफारस केली तर सगळ्या राज्यांमध्ये, भारतातल्या सर्व राज्यांमध्ये ग्रामसभा स्थापन करण्याची शिफारस केली. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ग्रामसभा. आणि ह्या जैन समितीनं केंद्रीय वित्त आयोगाच्या धर्तीवरती राज्यामध्ये सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी वित्त आयोगाच्या स्थापनेची शिफारस केलेली होती. ठीक आहे. हे खूप महत्वाचं, एवढे दोनच फॅक्ट ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा. स्थापना कधी झाली, रिपोर्ट कधी दिला आणि ग्रामसभा आणि वित्त आयोग, एवढे चार फॅक्ट इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा तिसरी महत्वाची समिती आहे खूप जास्त, ती म्हणजे ते अशोक मेहता समिती. आता अशोक मेहता समिती कधी आली तर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये इंदिरा गांधींचं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आलेलं आहे, जनता पक्षाचं. आणि जनता पक्षातर्फे मोरारजी देसाई हे मुख्यमंत्री आपलं पंतप्रधान बनलेले होते. मग त्याच्यानंतर त्यांनी नवीन समिती नेमली डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये अध्यक्षांच्या सहित सव्वीस सदस्य होते. एवढंच पाठ करा, बाकी याच्यामध्ये काही महत्वाचं नाही. इथं महत्वाचं आहे शिफारशीमध्ये. तर त्यांनी काय केलं तर द्विस्तरीय दोन स्तर असणारी पंचायत व्यवस्था, panchayat raj व्यवस्था सुचवलेली. बलवंतराय मेहतांनी त्रिस्तरीय सुचवलेली आणि अशोक मेहतांनी द्विस्तरीय सुचवली. आणि तरी सुद्धा पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांची स्थापना केली जावी असं सांगितलेलं होतं. दोन स्तर कुठे सुचवलेले तर जिल्हा परिषद आणि दुसरी होती मंडल पंचायत. ओके, जिल्हा परिषद आणि मंडल पंचायत. तर समितीने काय केलं, प्रत्यक्ष निवडणूक पद्धतीला जास्त प्रोत्साहन दिलेलं होतं आणि झेडपीच्या अध्यक्षांची निवड पण त्यांनी प्रत्यक्षरित्या जिल्ह्यातल्या लोकांकडून व्हावी असं सांगितलं होतं. ठीक आहे. आणि मंडल पंचायतीची निवडणूक ही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष असावी असं सांगितलेलं होतं. ठीक आहे. याच्या पलीकडे काही जास्त फारसं याच्यामध्ये पाठ करू नका, फक्त याच्यामध्ये लक्षात ठेवा की त्यांनी सांगितलं होतं की जिल्हा परिषदेवर जे नियंत्रण आहे तर ते मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं असावं असं सांगितलं. झेडपीवरती सीईओ, झेडपी सीईओचं नियंत्रण असावं, म्हणजे तो तिथं प्रशासकीय अधिकारी असावा असं सुचवलेलं होतं. ठीक आहे. आणि जिल्हाधिकाऱ्याकडं जी कामं दिलेली होती panchayat raj म्हणजे विकास डेव्हलपमेंटल जे काय वर्क होते, बघा लक्षात ठेवा जिल्ह्यामध्ये दोन प्रकारची कामं असतात, एक महसूल विषयक म्हणजे लॉ अँड ऑर्डर संबंधी आणि दुसरं विकास विषयक. तर लॉ अँड ऑर्डर आणि महसूल याच्याशी संबंधित कामं करत असतो जिल्हाधिकारी आणि विकास विषयक कामं करत असते जिल्हा परिषद म्हणजे पर्यायाने झेडपी सीईओ. हा जो झेडपी सीईओ आहे तर तोही कामं करत असतो. दोन्ही सुद्धा I S दर्जाचे अधिकारी असतात. ठीक आहे. मग अशोक मेहता समितीने शिफारस केली की तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडचे जे कामं आहेत, डेव्हलपमेंटल कामं, विकासविषयक कामं जे आहेत, तर ती काय करा, panchayat raj संस्थांकडे म्हणजे झेडपी आणि मंडल पंचायत यांच्याकडे वर्ग करा म्हणून सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर पुढची समिती आहे बघा हनुमंतराव समिती. हनुमंतराव समितीने काय केलंय त्याची सगळ्यात इम्पॉर्टंट शिफारस एकच आहे की त्यांनी सगळ्या panchayat raj नियोजनाच्या केंद्रस्थानी जिल्हाधिकारी असावा असं सांगितलं. एवढंच फक्त याच्यामध्ये लक्षात ठेवा, बाकी याच्यावरती फारसा प्रश्न विचारला जाणार नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर येते जी व्ही के राव समिती. जी व्ही के राव जी व्ही के राव समिती नेमलेली एकोणीशे पंच्याऐंशी मध्ये. ही राव समिती इम्पॉर्टंट आहे, एटी फाईव्ह ला ते अपॉइंट केली होती. आणि या समितीच्या अभ्यासाचा मुख्य विषय होता ग्रामीण विकास आणि दारिद्र्य निर्मूलन. ठीक आहे. आणि एकोणीशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी हा अहवाल दिला. बाकी याच्यामध्ये काय करू नका, एवढंच फक्त लक्षात ठेवा की ग्रामीण विकास आणि दारिद्र्य निर्मूलन याच्याशी संबंधित समिती कुठली, तर ती कुठली सांगायची, जी व्ही के राव समिती. ठीक आहे. बाकी याच्यामध्ये काही लक्षात ठेवू नका, फक्त इथे इथे शिफारशीमध्ये मात्र काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. समितीने जिल्हा परिषदेला मध्यवर्ती स्थान दिलेलं आहे, ज्या पद्धतीने बलवंतराय मेहता समितीने दिलं होतं त्याच पद्धतीने. आणि त्यांनी जिल्हा विकास आयुक्त नेमायला नेमण्याची शिफारस, म्हणजे जिल्हा स्तरावरती एक नवीन पद निर्माण करायला सांगितलं, ते होतं जिल्हा विकास आयुक्त. आणि राज्य स्तरावर सांगितले राज्य विकास आयुक्त. ठीक आहे, एवढं इम्पॉर्टंट आहे. आणि ह्या राज्य विकास आयुक्ताचा जो दर्जा आहे तो राज्याच्या मुख्य सचिवाप्रमाणे असावा असं सांगितलं. ठीक आहे, एवढंच फक्त करायचं म्हणजे. त्याच्यानंतर येते एल एम सिंघवी समिती. एल एम सिंघवी, ठीक आहे. सिंघवी समिती आली एटी सिक्सला, एकोणीसशे शहाऐंशी मध्ये. आणि तिची सगळ्यात महत्वाची शिफारस आहे ती म्हणजे पंचायत राजला घटनात्मक दर्जा द्या. बस एवढं एकच गोष्ट याच्यामधली पाठ करा, पंचायत राजला घटनात्मक दर्जा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर येते पी के थंगन समिती. पी के थंगन थंगन समितीची एस्टॅब्लिशमेंट झाली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये. ठीक आहे. शहाऐंशी मध्ये ही आली, सिंघवी आली, अठ्ठ्याऐंशी मध्ये थंगन समिती आली. आणि जिल्हा पातळीवर योजनांचं परीक्षण करण्यासाठी समिती नेमलेली होती. बाकी याच्यामध्ये काही सुद्धा विशेष करू नका, एवढं काही महत्वाचे नाहीये. ठीक आहे. गाडगीळ समिती आहे बघा, गाडगीळ समिती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आली, मात्र ती फारशी महत्वाची का नाही, कारण ती सरकारनं अपॉइंट केलेली नाही, ती काँग्रेस पक्षानं अपॉइंट केलेली होती. आणि मग त्यांनी पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्याची शिफारस केली, जशी सिंघवींनी केलेली होती. ठीक आहे, जसे सिंघवींनी केलेली घटनात्मक दर्जा पंचायत राजला, त्याच पद्धतीने थंगननी पण शिफारस केलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर खाली बघा, <clears throat> देश पातळीवरची panchayat raj व्यवस्था. आता ह्या सगळ्या ज्या समित्या आपण बघितल्या त्या देश पातळीवरच्या समिती होत्या. आता त्याच्यानंतर स्थापन झालेल्या देश पातळीवरचं panchayat raj कसं होतं ते बघूयात आपण. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्या राज्यांमध्ये panchayat raj स्वीकारलं गेलं ते राज्य होतं राजस्थान. ठीक आहे. आणि त्यांनी स्वीकारलं एक मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी, एक मे एकोणीसशे एकोणसाठला. आणि राजस्थानमध्ये नागौर जिल्ह्यामध्ये ही व्यवस्था लागू झालेली आहे. लक्षात ठेवा, स्वीकारल्याची तारीख एक मे एकोणीसशे एकोणसाठ आहे आणि नागौर जिल्ह्यामध्ये जे panchayat raj लागू झालं त्याची तारीख आहे दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ. ठीक आहे. आणि panchayat raj व्यवस्था स्वीकारणारं दुसरं राज्य ठरलेलं आहे आंध्र प्रदेश. ओके. पहिलं राज्य होतं राजस्थान, दुसरं होतं आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशने अकरा ऑक्टोबरला स्वीकारलेलं आहे, म्हणजे जवळपास नऊ दिवसांनी स्वीकारलंय राजस्थान नंतर. आणि आंध्रचं panchayat raj व्यवस्थेचे उद्घाटन जे आहे ते उद्घाटन झालं होतं पंडित नेहरूंच्या हस्ते. ठीक आहे. तर panchayat raj व्यवस्था स्वीकारणाऱ्या राज्यांचा एक क्रम आहे, तो क्रम खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. बघा, क्रम आहे रातकोपुम, रातकोपुम आर म्हणजे राजस्थान, नंतर आंध्र प्रदेश, नंतर आसाम, पी म्हणजे तामिळनाडू, नंतर के म्हणजे केरळ, नंतर ओरिसा, पंजाब, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र असे एकूण राज्य आहेत. तर याच्यामध्ये महाराष्ट्राचा नंबर लागतो नववा. महाराष्ट्राचा नंबर किती आहे याच्यामध्ये? नववा नंबर आहे. आणि अशोक मेहता समितीच्या शिफारशीवरून द्विस्तरीय panchayat raj व्यवस्था स्वीकारणारं पहिलं राज्य. बघा, हे रातकोपुम जे आहे की नाही, ह्यांनी त्रिस्तरीय panchayat raj व्यवस्था स्वीकारलेली आहे, पण अशोक मेहता समितीने जे द्विस्तरीय panchayat raj व्यवस्था सांगितलेली त्याच्यानुसार ते द्विस्तरीय स्वीकारणारं भारतातलं पहिलं राज्य ठरलंय कर्नाटक. ठीक आहे. आणि कर्नाटकने ही व्यवस्था स्वीकारलेली आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये. ठीक आहे. आणि कर्नाटक नंतर द्विस्तरीय व्यवस्था स्वीकारणारा एक होता आंध्र प्रदेश आणि त्याच्यानंतर होता पश्चिम बंगाल. लक्षात ठेवा, आंध्र प्रदेश हे त्रिस्तरीय panchayat raj व्यवस्था स्वीकारणारं दुसरं राज्य होतं आणि त्रिस्तरीय, द्विस्तरीय आणि त्रिस्तरीय दोन्ही व्यवस्था स्वीकारणारं हे दुसरं राज्य ठरलेलं आहे आंध्र प्रदेश. ठीक आहे. आणि त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार, त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनं त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव ला आली. ठीक आहे. मग त्याच्यानुसार panchayat raj व्यवस्था स्वीकारणारं भारतातलं पहिलं राज्य ठरलेलं आहे मध्य प्रदेश, त्यांनी ते स्वीकारलं एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये. ठीक आहे. तर एवढ्या गोष्टी याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहेत, याच्या पलीकडे कशाचाही अभ्यास करू नका. ठीक आहे. तर जे काही संस्था होत्या, सॉरी जे काही म्हणजे समित्या होत्या त्याचा एक इथं मी चार्ट दिलेला आहे, तेवढा चार्ट पाठ केला तरी सुद्धा ते चालण्यासारखं आहे. ठीक आहे. एवढाच फक्त चार्ट पाठ करा आणि वरचे जेवढ्या गोष्टी सांगितल्या तेवढ्या. आता त्याच्यानंतर पुढे येतं ते म्हणजे महाराष्ट्रामधलं panchayat raj, महाराष्ट्रातलं panchayat raj. तर त्याच्या त्याच्याबद्दल बघा, हे सुरुवातीचा पार्ट काय करू नका, हा फार इम्पॉर्टंट नाहीये. ठीक आहे. तर महाराष्ट्रामधली panchayat raj व्यवस्था, महाराष्ट्रामधली जी panchayat raj व्यवस्था आहे तर ती वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीनुसार लागू झालेली आहे. वसंतराव नाईक केंद्रामध्ये केंद्रीय स्तरावरची पहिली समिती होती बलवंतराय मेहता आणि राज्य स्तरावरची पहिली समिती होती वसंतराव नाईक. तर वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीवरून एक मे एकोणीसशे बासष्ट पासून panchayat raj व्यवस्था स्वीकारलेली आहे, एक मे एकोणीसशे बासष्ट. आणि महाराष्ट्र शासनाने झेडपी आणि पंचायत समिती यांच्यासाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा एकोणीसशे एकसष्ट पास केला होता. आणि ह्या कायद्यानुसार महाराष्ट्रामध्ये panchayat raj व्यवस्था म्हणजे जिल्हा परिषद आणि panchayat raj पंचायत समितीची स्थापना झालेली आहे एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी. तर हे काही प्रश्न आलेले आहेत, मी आधीमध्ये असे प्रश्न टाकलेले आहेत की जे कंबाईन आणि Rajyaseva ला विचारले, तर ह्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता एक एक समिती आपण सेपरेटली बघणार आहोत. ठीक आहे. तर त्यातली पहिली समिती आहे बघा वसंतराव नाईक समिती, जी बावीस जून एकोणीसशे साठ ला अपॉइंट करण्यात आलेली होती. ठीक आहे. कुठली समिती आहे? वसंतराव नाईक समिती. ठीक आहे. तर आता वसंतराव नाईक समितीने काय केलं, वसंतराव नाईक कोण होते, तर महसूल खात्याचे मंत्री होते. ठीक आहे. आणि समितीने काय शिफारस केली बघा, तर त्रिस्तरीय panchayat raj व्यवस्था सांग म्हणजे त्याची शिफारस केलेली आहे. म्हणजे कुठली, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. ठीक आहे, एवढ्या ह्याच्यामध्ये आहे, एवढ्याच गोष्टी फक्त लक्षात ठेवा, बाकी याच्या पलीकडे काही लक्षात ठेवू नका ना, परीक्षेला जास्त विचारलं जाणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आली बोंगीरवार समिती. तर बोंगीरवार समितीची स्थापना केलेली होती दोन एप्रिल एकोणीसशे सत्तर रोजी, दोन एप्रिल एकोणीसशे सत्तर. ठीक आहे. आणि समितीने आपला अहवाल दिलेला आहे पुढच्या वर्षी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये. तर समितीची सगळ्यात महत्वाची शिफारस काय आहे, तर समितीने पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास समिती ही जिल्हा परिषदेमध्ये स्थापन करण्याची शिफारस केली होती. आणि दुसरी म्हणजे समितीने पंचायत समिती स्तरावरती सरपंच समिती अपॉइंट करण्याची शिफारस केली होती. आणि ह्या सरपंच समितीचे अध्यक्ष त्यांनी सुचवले होते उपसभापती, म्हणजे कुठले, पंचायत समितीचे उपसभापती. आणि ह्याच्यामध्ये एकूण सदस्य असणार होते पंधरा. ठीक आहे, एकूण सदस्य किती होते, पंधरा. एवढंच याच्यामध्ये विचारलं जाऊ शकतं, याच्या पलीकडे जास्ती काही विचारलं जाणार नाही. ही एक गोष्ट एवढी लक्षात ठेवा की त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये एक पद निर्माण करण्याची शिफारस केली, ते पद आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी. तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे पद एकतर बढतीद्वारे भरलं जातं किंवा ते MPSC द्वारे त्याची निवड केली जाते. ओके, त्या पदावरती त्या अधिकाऱ्याची निवड केली जाते. तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा झेडपीचा झेडपीची जी स्थायी समिती आहे तर त्या स्थायी समितीचा सचिव असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची समिती बघा बाबुराव काळे समिती. आता बाबुराव काळे समितीमधला सगळ्यात महत्वाचा पार्ट याच्यात आहे गटविकास अधिकारी. ठीक आहे. तर गटविकास अधिकाऱ्याचा दर्जा त्यांनी सांगितलं की तो क्लास वन असावा. तर लक्षात ठेवा, सध्याच्या घडीला गटविकास अधिकारी हा क्लास वन दर्जाचाच अधिकारी आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी जिल्हा परिषदेकडे जो एक कार्यक्रम आहे एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम, तर तो सोपवण्याची शिफारस केलेली होती. ठीक आहे. त्याच्यानंतर आपली पुढची समिती आहे पी बी पाटील समिती. ठीक आहे. तर पी बी पाटील समिती आपण काय करू, पुढच्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. Thank you so much.